Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. दिनांक 24/8/2024 रोजी काही पक्ष व संघटना यांनी बदलापूर येथे अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध महाराष्ट्र बंदचे आवाहन केले आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये नमूद बंदच्या अनुषंगाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मुंबई येथे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणताही बंद पुकारणे बेकायदेशीर आहे. बंद पाळण्यासाठी अथवा यशस्वी करण्यासाठी कोणावरही सक्ती करता येणार नाही. अशी सक्ती करणारे इसमावर तसेच बंद दरम्यान तोडफोड करून नुकसान करणारे इसमावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बंद पाळण्याची सक्ती कोणी करीत असेल तर नागरिकांनी याबाबत 112 डायल करून पोलीस नियंत्रण कक्षास माहिती द्यावी. त्याचप्रमाणे दिनांक 16/8/2024 ते 30/8/2024 या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 31(1)(3), 135 अन्वये मनाई आदेश जारी आहे. त्यामुळे सदर आदेशाचे उल्लंघन करून कोणी बेकायदेशीर कृत्य केल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडून.